श्री स्वामी समर्थ. तर सोमप्रदोष व्रत, ज्यांना ज्यांना प्रदोष असतो त्यांना व्रत असेल त्यांनी ही सेवा नक्की करावी. तर कोणाला अडचण असतात तर आज सोमप्रदोष असल्यामुळं ज्यांना ज्यांचा पुत्रप्राप्तीचा प्रश्न असेल त्यांनी आज उपवास करून संध्याकाळी पाच ते सात या वेळात शिवपिंडीवर अभिषेक करावा आणि बाकीच्यांनी केला तरी पण खूप चांगलं. तर सर्वांनी आज संध्याकाळी पाच ते सात या वेळेत भगवान शिवाची सेवा अभिषेक करावा. ज्यांना अभिषेक जमणार नाही त्यांनी खालील मंत्रस्तोत्र आज वाचायचे आणि शिवलिंगाचे पूजन करावे. एक माळ महामृत्युंजय मंत्र, अकरा वेळा कालभैरव अष्टक आणि शिवनामावली प्रार्थना ही सेवा सर्वांनी करावी. यात ज्याचे प्रॉब्लेम पुत्रप्राप्तीचे असले त्यांचे प्रॉब्लेम लवकरच सुटावे आणि बाकीचे प्रॉब्लेम जसे की घरात आरोग्यप्राप्ती, या व्यसनमुक्ती, कालसर्पदोष, घरात चिडचिडपणा कमी करणे आणि पितृदोष असे यावर.